उद्या आषाढी एकादशी. लाखो वैष्णवांचा मेळा पंढरपुरात भरणार आहे. चंद्रभागेच्या तीरावर स्नानासाठीही गर्दी होणार आहे. याच पार्श्वभूमीवर प्रशासनाने तेथे काटेकोर नियोजन केल्याचं दिसून आलंय. चंद्रभागेचा घाट अरुंद असल्याने तेथे टप्प्याटप्प्याने भाविकांना सोडण्यात येत आहे. तसेच दुर्घटना टाळण्यासाठी सुरक्षा रक्षकांच्या बोटीही तैनात करण्यात आल्या आहेत. आषाढी एकादशीचा सोहळा काही तासांवर येऊन ठेपलाय. कालपासून पंढरपुरातील भाविकांची संख्या वाढत आहे. आज दशमीला 10 ते 12 लाख भाविकांची गर्दी दिसून येत आहे. पंढरपूरच्या नामदेव पायरी, प्रदक्षिणा मार्ग तसेच मुख्य रस्त्यांवर गर्दीच गर्दी झालेली दिसतीये. शेकडो दिंड्या रस्त्यावर उतरल्याने पंढरी नगरी दुमदुमून गेली आहे. पंढरपुरात भक्तीचा आणि भक्तांचा महापूर आलेला आहे. त्यामुळे सारी पंढरी अवघ्या महाराष्ट्राला आषाढीच्या सोहळ्यात विठ्ठलमय करण्यास सज्ज झालेली दिसते. मुख्यमंत्र्यांच्या पूजेच्या वेळी होणारी VIP गर्दी टाळण्यासाठी देण्यात येणाऱ्या पासेसवर नियंत्रण आणण्यात येणार असल्याचं प्रशासनाने सांगितलंय. याशिवाय mahapooja सुरू असताना मुखदर्शनाची रांग सुरूच राहणार असून mahapooja कमीत कमी वेळेत उरकण्यावर मंदिर समिती विचार करत आहे. VIP pass बंद राहिल्याने सामान्य भाविकांना खोळंबून राहावं लागणार नाही. लाखोंची गर्दी पाहता मंदिर प्रशासनानेही योग्य नियोजन केलं असल्याचं दिसतंय. आषाढी यात्रा काळात दर्शन रांगेत हजारो भाविक असताना बंद केलेली VIP दर्शन रांग ही बंदच राहणार असून सर्वसामान्य भाविकांना झटपट दर्शन मिळण्यासाठी प्रशासन सज्ज झालंय. VIP व्यक्तींनाही झटपट दर्शन देण्यास मनाई केल्याने बाकीचे घुसखोरी करणारे तथाकथित VIPंची घुसखोरीही बंद झाली आहे. त्यामुळे 15 तास रांगेत उभे राहणारे भाविक केवळ 4 ते 5 तासच आता देवाच्या पायापर्यंत पोहोचत आहे. दर्शन रांगेतील भाविकांना 15 लाख शुद्ध पाण्याच्या बाटल्या आणि मँगो ज्यूस दिला जाणार असून वापरलेल्या प्लास्टिक बाटल्या गोळा करून त्या नष्ट करण्यासाठी वेगळी यंत्रणा उभी केल्याचंही प्रशासनाने सांगितलंय.